ज्यांनी आंदोलन केलं, या आंदोलनकर्त्यावर, आमच्या माता भगिनीवर सुद्धा लाठीचार्ज करायचं पाप या सरकारनं नेहमी केलं. त्याच्यासाठी मी हक्क मागल आणि तुमच्यासाठी सभागृहात घशातून रक्त येईपर्यंत ओरडल, पण ही करून घेईल. आणि आदरणीय मनोजदादा पाटील साहेबांची जी मागणी आहे ती मागणी माझी आहे, तुमची आहे. त्या मागणीसाठी शेवटच्या श्वासापर्यंत झटल असा शब्द तुम्हाला देतो. आणि सर्व या नात्यानं माझ्या प्रचारार्थ माझ्यासोबत असणारे या विभागाचे माजी आमदार तथा आदरणीय आबा, व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे तालुका प्रमुख अजयजी दाभाडे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब चौधरी, किसान सेलच्या प्रदेश अध्यक्ष आदरणीय पूजाताई मोरे, माझ्यासोबत असणारे सर्व आलिमभाई, सर्व नेतेगण आणि हो, ज्यांनी माझ्यामुळं आणि तुमच्या सर्वांच्यामुळं फॉर्म काढून घेतला असे आमचे पाटील, त्याचबरोबर भैयाजी आणि समोर जमलेले सर्व पक्षाचे, सर्व गटाचे, सर्व सर्व कार्यकर्ते, माझ्या एकट्याच्या पक्षाचे नाही, पण मी तुमचा आहे. त्यामुळं आणि मला ऐकायसाठी आलेल्या माझ्या सर्व भगिनी, जमलेले सर्व तरुण, ही निवडणूक आगळी वेगळी निवडणूक आहे. बीड जिल्ह्यामध्ये मला पण वयाच्या 14व्या वर्षापासून राजकारण करायचा नाद होता. आठवीला असताना तेव्हापासून मी निवडणुका बघितल्या. मागची निवडणूक स्वतः अनुभवली, पण या निवडणुकीसारखी निवडणूक याच्या अगोदर बघितली नाही. लोकांच्या मनात काय आहे हे होटावर येले, तोंडात येले, कृतीत दाखवायले. कितीही मोठा नेता असला तरी त्याला सांगायले पुन्हा बघू, पण आता आम्हाला एकदा तुतारी वाजवू. कितीही मोठा, कुणी घाबराना, कुणी काही दबावाखाली येईना, कुणी कशाच्या कशातच काही नाही. मग कुण्या नेत्याला काय म्हणायचे ती म्हणते, पण आम्ही तुझं यावेळेस आम्हाला बजरंग बाबाची तुतारी एकदा वाजवू दे आणि यांना दिल्लीला पाठवू दे, पुन्हा तुझं बघू. खरोखरच तुमच्या चरणी नतमस्तक होतो. एवढं प्रेम तुम्ही करताय ते तुमचं खरोखर कौतुक आहे. बीड जिल्ह्याची निवडणूक विकासावर बोलायची म्हणलं तर काय बोलणार? बीड जिल्ह्याच्या खासदारांनी काय काम केलं, या शासनानं 10 वर्षे काय काम केलं? या शासनाने आपला बीड जिल्ह्याचा जो भाग आहे, बीड लोकसभेचा जो भाग आहे तो सर्व ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भाग म्हणलं की शेतकरी आला आणि या शेतकऱ्यासाठी एकही काम सांगावं असं या सरकारनं केलं नाही, या खासदारनं केलं नाही. कापसाचा भाव मागच्या 10 वर्ष होता त्याच्यापेक्षा कमी. सोयाबीनचा भाव आपल्याकडे सोयाबीन आली की थोडा वाढतो, थोडा कमी होतो. म्हणजे काय चाललंय? कुठला आधारभूत किंमत आपल्या खर्चाच्या दीडपट मुनाफा मिळेल असं शासनाने हमी घेतली होती. आम्ही हमी भाव देऊ. दीडपट तर जाऊ द्या, जेवढे गेले तेवढे बी निघालात आमच्या शेतकऱ्यांचे पैसे.
कांदा आला, कांद्याला निर्यात बंदी. तुमच्याकडे सोयाबीन जास्त झालं की त्यांचं पाम तेल आयात. म्हणजे तुमची काही झालं की शेतकरी मेला पाहिजे, शेतकऱ्याच्या विरोधी असणारे हे सरकार. मग आपला लोकप्रतिनिधी जर एखादं सरकार आपल्या माझ्या मायबाप जनतेच्या विरोधात वागत असेल तर त्या लोकप्रतिनिधीनं तिथं प्रश्न मांडला पाहिजे, चाहे सरकार कुणाचंही असो, त्यांचा असो की आणखी विरोधी पक्षाचा असो, पण माझ्या मायबाप जनतेसाठी म्हणलं पाहिजे, या मायबाप जनतेनं मला राजकीय जन्म दिलाय, त्याच्या जीवावर मी खुर्चीवर तिथं जाऊन बसतोय, तर त्याच्यासाठी या माझ्या मायबाप जनतेचं तुम्ही ऐका मायबाप सरकार, असं म्हणलं पाहिजे. पण आपल्या खासदार महोदया ताईंना वेळच मिळाला नाही एकदाही. त्यांना कधी बोललेलं ऐकलं का सभागृहात कुणीतरी? बरं जाऊ द्या, त्यांना बोललेलं नाही ऐकलं. कधी मत मागायला आल्या का गावात?
आमचं दुर्दैव असं आहे की
15 वर्षात एकदाही नाही. तरी 15 वर्षात तुम्ही मत हा खपा खपा खपा.
15 वर्षात आमचं दुर्दैव असं आहे की
आमचं मागच्या वेळेस असून आमचं लावली वाट. हा?
ऐका की आम्ही लीड दिलेली आहे.
बर, मी तुम्हाला बोलताना आपल्या विधानसभा मतदारसंघाविषयी बोलतोय, एका गावाविषयी बोलत नाहीये. तुमच्या गावानं मला लीड दिली त्याबद्दल तुमचे आभार मानतो. असे काही गाव आहेत की त्यांची लीड किती आहे? 15 मतं, 20 मतं, 40 मतं, 99 मतं, 100च्या पुढे नाही अशी लीड. आणि समोरच्याला लीड किती आहे? 500 मतं, 700 मतं. मग कसा जुळल गणित सांगा बरं मला. 35,000 मायनस झालं. मग आता का कोण्या गावात कसं झालं माहित नाही, झालं ते झालं, जाऊ दे ती, त्याच्यावर मी काय बोलणार नाही. पण त्यांनी तुमच्यात आलेही नाही, कधी खासदार फंड दिलं नाही. पण ठीक आहे, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये एखाद्या वेळेस गावात येणं शक्य होत नाही. खूप गाव आहेत, 1200-1300 गावं असल्यामुळं आपल्याला प्रत्येक उमेदवाराला प्रत्येक गावात येणं एवढं शक्य नाही. माझ्यासारखं भिंगरी बांधून फिरणं एवढं सोपं बी नसते सगळ्यांना. आता ते मला नाद आहे. मागच्या वेळेस 400 केले, ते आत्ता 600 झाले. आणखी 10 दिवस प्रचार आहे, आणखी 10 दिवसात मी फार संपवून टाकलं. उरलं सुरलं माझा मुलगा कॉलेजला आहे, ते पण करायला आहे, बायकोला तर करावंच लागते गावात, त्याला काय म्हणजे पर्याय नाही. त्याच्यामुळे पण या सर्व गोष्टी कुणीतरी घरातला एक माणूस मतं मागायसाठी गावात आला पाहिजे, ही भावना माझी स्वतःची. आणि आपल्याला एवढे मतं देणारे सर्वजण जनता आहे, तर त्यांच्यात जाऊन कमीत कमी परमेश्वराचा आशीर्वाद घेऊन तुमचा सर्वांचा आशीर्वाद घेतला पाहिजे. राजकीय जन्म देणारे तुम्ही सर्व मायबाप आहात असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे तुमचा सर्वांचा आशीर्वाद घेऊन आपण पुढे काम केलं पाहिजे, म्हणून सर्व गावाकडे यायचं काम करतो. तरी ह्या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला त्यांनी कधी आले नाही, आपण आलो. ठीक आहे, तुम्ही मला सर्वांनी सांगितलं की आम्ही 100% मतं देणार, पण मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, तुम्ही सर्वजण 100% मतं द्याल, त्याच्याबद्दल मला शंका नाही. पण एक शंका आहे गोष्टीची की जे मतं बाहेर आहेत, जे आपल्या गावात नाहीत, गावातून काही कमाईसाठी गेलेत, संसार आपल्या पोटाची भागवण्यासाठी गेलेत, काही शिक्षणासाठी गेलेत, काही कमाईसाठी गेलेत. अशा सर्व लोकांना तुम्ही गावात बोलवून घ्या. 100, 50, 200 मतं जे असतील त्याची यादी करा आणि ती यादी आमच्याही लोकांकडे द्या. आम्ही त्याचं नियोजन कसं करता येईल ते बघू, पण ते मतं आपल्या गावात आले पाहिजेत. तुम्ही म्हणताल की नाही आम्ही करू, तसं नाही होत. तुम्हाला हात जोडून विनंती की मतं बोलवा. आणि सर्वात विनंती की तुम्ही मतदान सकाळी 7ला म्हणजे 7ला सुरू झालं पाहिजे. लाईन पहाटे 5 पासूनच आंघोळ्या करून तयार राहा. आमच्या भगिनीला पण विनंती, सकाळी लवकर एकदा 12 वाजूस तर गावाचं मतदान संपलं पाहिजे. 12 वाजता मतदान संपलं की त्यांचे 12 वाजले म्हणून समजा, म्हणजे उरलं सुरलं आपलं जे काय आहे ते आपल्याला करून घ्यायला सोपं होतं. ही माझी सर्वांना कळकळीची विनंती. आज प्रचारात दुसरं काही सांगायचं नाही, कारण तुम्ही ठरवलंय काय करायचंय आणि मला माहित आहे की तुम्ही काय करणार. त्याच्यामुळे दुसरे काय मी काही जरी गप्पा आणल्या, तुझ्या गप्पा सोड, आम्ही तुला मतं देणार आहे एवढंच तुम्ही म्हणणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच सांगणार आहे, या खासदारांनी काय केलं, या सरकारनं काय केलं हे तुम्हाला माहित आहे, पण मी खासदार झाल्यानंतर काय करणार हे तुम्हाला 2 मिनिटात सांगणार आहे. मी खासदार झाल्याच्या नंतर माझ्या शेतकरी, शेतमजूर, शेत कष्टकरी, सर्व गोरगरीब जनतेचे जे प्रश्न असतील, शेतमालाला भाव असेल, या सर्व प्रश्नाचा पोलखोल मी सभागृहात करणार, तुमचे सर्व प्रश्न सभागृहात मांडणार असा शब्द देतो. या बीड जिल्ह्याचं मागासलेपण घालविण्यासाठी जे जे करावं लागेल ते मी करणार. बीड जिल्ह्याचा विकास खुंटलेला आहे, रेल्वे अर्ध्यात आहे, रस्ते अपूर्ण आहेत, पाणी पुरवठ्याच्या योजनेला एवढा करोडो रुपये. मी जे बोलतो ते खासदाराच्या अखत्यारीत येणारेच विषय बोलतोय, मी विधानसभेच्या अखत्यारीत येणारा बोलत नाही. आपला एखादा कुणीतरी बुद्धिजीवी म्हणणार पाईपलाईनचा खासदाराचा काय संबंध आहे? जेवढ्या महाराष्ट्रात देशात पाईपलाईन आता चालू आहेत, पाणी पुरवठा योजना, त्याला पैसा केंद्र शासनाचा आहे आणि त्याचे अधिकार गाजवणारे दुसरेच आहे, ते सोडून द्या. आमच्या खासदाराला आमचा अधिकारच माहित नव्हता, त्याला काय करावं कोणी? कधी एखादी मिटिंग घेतली नाही, कधी सीओला बोलले नाहीत, कधी कधी कलेक्टरला बोलले नाही की हे पैसा का खर्च होत नाही, झाला खर्च तर ती पाणी माझ्या गावाला का मिळत नाही, कळालंच नाही ना. ग्रामीण ग्रामीण भागाचे रस्ते, हे सर्व गोष्टीची पोलखोल मी करणार आणि ह्या सर्व गोष्टीसाठी खासदारकी मी वापरणार आणि माझ्या जनतेला न्याय देण्यासाठी काम करणार. एवढंच नाही तर समाजाचं, धनगर समाजाचं आरक्षण होतं, त्याच्यासाठी काही बोलले नाही, सरकारनं काही केलं नाही. मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याकांचं महाविद्यालयाचे सुरू करणे, शाळा चालू करणे विषय होते, ती कधी काही केलं नाही. आणि आपल्या आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी जी आंदोलन देशाला झुकविले एवढं मराठा समाजाचं सुरू केलंय, या आंदोलनासाठी सुद्धा कधी सभागृहात तोंड हलवलं नाही, कधी रस्त्यावर बोलल्या नाहीत किंवा एक शब्द कुणाला बोलून माझा पाठिंबा दर्शवला नाही, उलट विरोध करायचं काम केलं. ज्यांनी आंदोलन केलं, या आंदोलनकर्त्यावर आमच्या माता भगिनीवर सुद्धा लाठीचार्ज करायचं पाप या सरकारनं त्यांनी केलं. त्याच्यासाठी मी हक्क मागल आणि तुमच्यासाठी सभागृहात घशातून रक्त येईपर्यंत ओरडल, पण ही करून घेईल. आणि आदरणीय मनोजदादा पाटील साहेबांची जी मागणी आहे ती मागणी माझी आहे, तुमची आहे. त्या मागणीसाठी शेवटच्या श्वासापर्यंत झटल असा शब्द तुम्हाला देतो आणि सर्व पणाला लावेल. खासदारकी ही ती माझ्यासाठी छोटा विषय आहे, पण समाज या दृष्टिकोनातून मी तुमच्या सर्वांच्या सोबत राहील असा शब्द तुम्हाला देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्वांनी एक ताकदीनं एक विचार करून आपण सर्व एकत्रित येऊन जे की थोडेफार इकडे इकडे कुणी जरी येता जाता यायचं राहिलं तरी सर्वांना बोलवा. आपण आपल्या बाहेर पाहुण्या रावळ्यांना पण सांगा, सगळ्या सोयऱ्यांना सर्वांना सांगा आणि आम्हाला मतदान द्यायला सांगा. तुम्ही सगळ्या सोयऱ्यांना सांगा, मी त्याचा GRचं बघतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी. आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.